सारिकाताई शेळके आगे बढ़ो.
काम करत आलोय, काम करत राहू.
आज आजचा हा कार्यक्रम खरं तर आमच्या छोट्या रायाच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे. प्रथमतः त्याला मी वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते की त्याला उदंड, निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभो अशी कोटोबरायाचरणी प्रार्थना करते. खरं तर सर्वांनाच माहिती आहे, वीस तारखेला आपल्या सर्वांना घड्याळासमोरील बटन दाबून पुन्हा एकदा प्रचंड बहुमतांनी सुनील अण्णांना विजयी करायचंय. आता बऱ्याच जणांनी खरं तर अण्णांच्या विषयी कौतुक केलं, अण्णांच्या कामाचा जो काही लेखाजोखा आहे तो इथं सर्वांनी मांडलेला आहे. पण आज हा लेखाजोखा मांडत असताना या मावळ तालुक्यातल्या मायबाप जनतेला एकच विनंती करते की पाच वर्ष ज्या व्यक्तीनं आपल्यासाठी अहोरात्र कष्ट केले आणि पाच वर्ष ह्या मावळ तालुक्याचा भरभरून असा विकास केलाय, तर त्याच विकास पुरुषाच्या मागं आपल्याला भक्कम सर्वांनी आधार देऊन थांबायचा आहे. कारण की आतापर्यंत ह्या मावळ तालुक्यामध्ये सर्वात जास्त काम आणि सर्वात जास्त निधी कुठल्या आमदाराने आणला असेल तर ते फक्त आणि फक्त सुनील अण्णांनी आणलेला आहे. माझ्या माई माय भगिनींना एक विनंती करते की आपल्याला सर्वात जास्त भेडसावणारा प्रश्न म्हणजे आरोग्याचा होता आणि सर्वात आरोग्याचा प्रश्न आज खऱ्या अर्थाने सुनील अण्णांनी सोडवलेला आहे. या मावळ तालुक्यामध्ये कानेगावामधील जे उपजिल्हा रुग्णालय तसेच लोणावळा शहरामध्ये जे काही मोठं हॉस्पिटल अण्णांनी उभं केलेलं आहे ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कारण की त्यातनं माझ्या महिला भगिनींना किंवा पुरुष मंडळींना एक रुपयाही न भरता ही आरोग्य सेवा ही मोफत मिळणार आहे. आणि या पलीकडेही जाऊन जे आरोग्य शिबिर दहा दिवस अण्णांनी उभं केलं होतं त्या आरोग्य शिबिरामध्ये सुद्धा चाळीस ते पन्नास हजार लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. या मावळच्या जनतेला एक विनंती करेल की आतापर्यंत अशी आरोग्याची सेवा कुणी कुणासाठीही उभी केलेली नव्हती, पण या मावळ तालुक्यातल्या सर्व जनतेसाठी अण्णांनी ही सुविधा मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळं तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ह्या प्रत्येक गावामधील प्रत्येक वाडी वस्त्यावरील अण्णांचे काम तुम्ही पाहताय. प्रत्येक गावामध्ये आता मी प्रचाराच्या निमित्तानं जाते तर महिला भगिनी त्या माझ्या आवर्जून मला सांगतात, ताई आमच्या गावामध्ये एवढा एवढा निधी अण्णांनी उपलब्ध करून दिलेला आहे. मग मलाच म्हणावं लागतं तुमचं गाव छोटं आहे पण अण्णांनी निधी हा अगदी भरीव तुम्हाला दिलेला आहे. महिला सांगतात आमच्या गावचा रस्ता झालाय ताई, आमच्या गावात.
मशानभूमी झालेल्या आहेत. अण्णांनी मंदिरांना सुद्धा खूप सारी मदत केलेली आहे. आणि विशेष म्हणजे माझ्या महिला भगिनींच्या डोक्यावरचा हंडा खऱ्या अर्थाने सुनील अण्णांनी उतरवलेला आहे. जो शब्द अण्णांनी दिला महिला भगिनींना तो अण्णांनी खऱ्या अर्थाने पाळलेला आहे. मग आपल्याला वेळ आलेली आहे खरं तर अण्णांना साथ द्यायची, आणि अण्णांना साथ म्हणजे आपल्या विकासाला मत द्यायची, हे लक्षात घ्या तुम्ही. आतापर्यंत सर्वांना माहिती आहे, खरं तर आता पंढरी भाऊंनी सुद्धा सांगितलं की जे काही विरोधक माझ्या महिला भगिनींना बोलतात त्यांना हे बोलण्याचा अधिकार कुणी दिलेला आहे हेच मला कळत नाहीये. कारण की अरे तुम्ही फक्त माझ्या महिला भगिनींच्या दारासमोरचा छोटासा ओटा केला असेल तर तरी तुम्हाला एवढा त्रास होतोय की तुम्ही नुसता ओटा केला, एक रस्ता थोडासा केला असेल तर तुम्ही माझ्या महिला भगिनींना नको ते शब्द वापरलेले आहेत. खरंच की ते शब्द घेताना सुद्धा अक्षरशः डोळ्यात पाणी येतंय की ह्यांना सुद्धा पाठीपोटी कुणी आहे की नाही हेच मला काही कळत नाहीये. जशी आपली मुलगी आहे तशी ती सुद्धा एक मुलगी आहे, कोणाची तरी कोणाची तरी आई आहे, कोणाची तरी बहीण आहे आणि कोणाची तरी बायको देखील आहे. मग त्या व्यक्तीबद्दल, माझ्या महिला भगिनींबद्दल बोलताना थोडीशी त्यांची जीभ कशी घसरली मला हेच काही कळत नाहीये. पण ही जी जीभ घसरली याची जागा माझ्या मावळ तालुक्यातल्या महिला भगिनी येत्या तेवीस तारखेला दाखवून देणार आहेत. तुम्ही विचार करा, आज त्या महिलेने मला स्वतः फोन केला आणि फोनवरती एवढी रडली ती की ताई ही व्यक्ती मला अशी बोललेली आहे म्हणून. कारण की तुमचा फक्त दारासमोरचा ओटा केला त्या व्यक्तीने तर तुम्ही एवढं बोलता. अरे मावळ तालुक्यातले अख्खे रस्ते ना रस्ते, अख्खी कामं आज अण्णांनी केलेत, पण तरी तुम्ही अण्णांना आज नावं ठेवता. तर तुम्ही विचार करा अण्णांची जीभ किती घसरायला पाहिजे नव्हती, पण काहीतरी मर्यादा असतात बोलताना सुद्धा. त्या मर्यादा सुनील अण्णा कधीही विसरत नाही, कधीही ते कधीही कुणाच्या वाट्याला स्वतःहून जात नाही. पण तुमची तुम्हाला लोकांना ती सवय लागून गेलेली आहे. तुम्ही उभे राहिलात, तुम्ही आतापर्यंत माझ्या मावळ तालुक्यातल्या जनतेला फक्त एवढं सांगायचं होतं की आम्ही चार गावचा रस्ता केलाय, आम्ही चार गावातल्या महिला भगिनींना पाणी दिलेलं आहे किंवा दहा लोकांचा दवाखान्याचा बिल भरलेला आहे. ह्या कामाचा लेखाजोखा तुम्ही जनता समोर मांडला, पण कुठल्या गोष्टीने तुम्ही हा लेखाजोखा मांडणार आहात? कारण की तुम्हाला ती कामं कधी आयुष्यात करताच आली नाहीये. त्यामुळे तुम्हाला एकच काम सुचतंय, फक्त आणि फक्त सुनील अण्णांवरती टीका टिप्पणी करणे. ह्याच्या पलीकडे तुम्हाला काही जमत नाहीये. रोज एकेकाचा नंबर आहे तालुक्यामध्ये. आज एकाने बोलायचं, उद्या दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्याने बोलायचं, तिसऱ्या ठिकाणी तिसऱ्याने बोलायचं. काय बोलणार? तर फक्त आणि फक्त सुनील अण्णांवरती टीका करणं. अरे हा कुठला न्याय? तुम्ही तुमच्या कामाचा लेखाजोखा मांडा ना जनतेसमोर. शिवाय माझ्या महिला भगिनींना आज गावोगावी मी जाते, माझ्या महिला भगिनी स्वतःहून सांगतात की ताई आम्हाला फोन येतात, आम्हाला धमकीचे फोन येतात, आमच्या नवऱ्यांना फोन येतात. तर एक मी त्यांना सांगितलं, जरी नवऱ्यांना फोन आले तरी तुम्ही घाबरू नका, कारण की ते फोन फक्त तालुक्यामध्ये वीस तारखेपर्यंत येणार आहे, नंतर तुम्हाला एकही फोन येणार नाही. राहिले पाच सहा दिवस, पाच सहा दिवस तुम्ही ती गोष्ट सहन करा. जरी फोन आले काही झालं तरी कुणालाही घाबरू नका, कारण की हे फोन त्यांचे शेवटचे फोन असणार आहेत. यापुढे त्यांना कधीही फोन करता येणार नाही, कारण की तेवीस तारखेला माझ्या महिला भगिनी त्या दाखवून देणार आहेत. आणि एक लक्षात घ्या, प्रत्येकाला फोन करून म्हणतात की तुम्ही घराबाहेर पडू नका. जे काही माझी जे जेंट्स मंडळी आहेत त्यांना देखील सांगितलं जातं की तुम्ही तुमची तुझी बायको प्रचाराला फिरते, कोण म्हणेल तुझी सून प्रचाराला फिरते, असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं. काही महिला भगिनींनी तर देखील त्यांचं रेकॉर्डिंग देखील मला ऐकवलं, कारण की त्यांच्या महिला भगिनी माझ्या महिला भगिनींना देखील फोन करून सांगतात, काल प्रचारात दिसली होती, खूप पुढं पुढं करत होती, आता जाऊ नको. पण काही माझ्या मावळातल्या महिला भगिनी एवढ्या खंबीर आहेत ना की त्या म्हणतात, ताई आम्ही कुणाच्याही बापाला घाबरत नाही, त्यांना काय करायचंय ते करू दे, कारण की त्यांच्या पायाखालची जमीन सरकली, त्यामुळे ते हे पाऊल उचलतात. पण एक सांगते, तुम्ही कधीही कुणालाही घाबरू नका, कारण की आता राज्य हे महिलांचं आहे तालुक्यामध्ये, त्यामुळे माझ्या महिला भगिनी तर भक्कम उभ्या राहतीलच. पण महिला भगिनींना एक विनंती मी करेन की जसं तुम्ही भक्कम आहे तसं आपल्या सगळ्या घरातल्या व्यक्तींना सुद्धा भक्कम बनवायचंय. आणि येत्या वीस तारखेला सर्वांनी घड्याळासमोरील एक नंबरचं बटन दाबून आपल्या माणसाला एक नंबरवरतीच ठेवायचे, एवढंच लक्षात ठेवायचंय. कितीही कुणाला काहीही करू दे, त्यांच्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही, कारण की एक लक्षात घ्यायचं की जेव्हा रस्ता हा स्वच्छ आणि सुंदर होतो, जेव्हा तो चांगला होतो, तर त्याला हमखास गतिरोधक हा बसवावा लागतो. त्यामुळे चांगल्या कामाला हा विरोध करणारच ही लोक, त्यामुळे त्यांच्याकडे आपण लक्ष न देता आपल्याला आपलं जेवढं मतदान आहे, जेवढ्या महिला भगिनी माझ्या आहेत त्यांना एक विनंती करते, कुणालाही न घाबरता. आज तुम्ही वडगाव शहरातल्या माझ्या महिला भगिनी आहेत, तुम्हाला कधीही गरज वाटली तरी वडगाव शहरातील सगळे हे जे आहेत बसलेले माझे बंधू, हे भक्कम तुमच्या आहेत. आणि नाही तर सगळ्यात विशेष सांगते, या मावळ तालुक्यातला एकच भाऊ म्हणजे सुनील अण्णा आहे, तो महिला भगिनींच्या मागं भक्कम उभा राहणार आहे. त्यामुळे तुम्ही कधीही कुठल्याही गोष्टीची काळजी करू नका. अगदी रात्रीच्या बारा वाजता जरी मला फोन केला तरीही सारिका शेळके तुमचा फोन उचलेल आणि तुमच्या मदतीला धावून येणार आहे. त्यामुळे तुम्हाला एकच सांगते, येत्या वीस तारखेला फक्त आणि फक्त घड्याळासमोरील बटन दाबून आपल्याला सुनील अण्णांना प्रचंड बहुमतांनी विजयी करायचे. फक्त तुमच्या सर्वांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा सदैव सुनील अण्णांच्या पाठीशी राहोत अशीच पांडुरंग चरणी प्रार्थना करते आणि थांबते.